त्याला बिंजाचा दर्शन चालू आहे. एकच बिंजोरला जोर होतोय, अजून कोण बिंजोर नाही. बघा बिंजोरला ताबडतोब जोर झाले.
आणि केकर ग्रुप पोशरांना जोर झाले. जय भवानी प्रसन्न आरू जनार्दन घरत भातगाव. गाडी आली पाहिजे बघा, सुंदर गाडी चालू आहे.
काय गाडी आली पाहिजे
सुंदर वासरा पळताय तिकडे बघा पारस आणि मल्हार पुन्हा एकदा निर्वाद वर्चस्व.
ना. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजी साहेब धन्यवाद. सुरत अनिल गुरव वजनात दुसऱ्या गुलालाचे मानकरी, धन्यवाद.
या रामदास शेठ बांगर रुंदा टिटवाला यांचं आगमन झाले आजच्या मैदानात आपलं देखील सहर्ष स्वागत आहे.
चला ज्यांच्या गाड्यांची नाव नाही त्या गाड्या जाऊ द्या पाहिजे.
उमेद ड्रायव्हर कुठल्या गाड्या? दामतच्या गाडी चला.
चला उमेश ड्रायव्हर दामड्याच्या गाडीवर चला.
बघा इकडे मंगेश शेठ वैखर यांची नवीन खरेदी वासरू निघाला, छोटा बुलेट.
संजय ड्रायव्हर कुठे असेल आपण संतोष वायकर यांच्या गाडीवर चला.
जय भवानी प्रसन्न स्वराज राजू कदम वावलोले यांना जोर दिले. खंडोबा प्रसन्न धनाजी मोतीराम ठाणगे बदलापूर कानोर.
संतोष वायकरांची गाडी पायथ्यावर झाले. संजय ड्रायव्हर कुठे असतील तर आपण खाली जायचं गाडी हकलण्याकरता. संजय ड्रायव्हर सातारा. चिंचोला काय करतो, जमली का?